उत्तर प्रदेशातील मिरत इथं एका पाळीव कुत्र्यानं कुटुंबातील सदस्यांचे प्राण वाचवले, मात्र त्या कुत्र्यानं आपला जीव गमावला. मध्यरात्री झोपेत असताना एक विषारी साप घरात शिरला. पाळीव डॉगीनं तो बघितला आणि जोरजोरात भुंकू लागली. यामुळे घरातील लोक जागे झाले, मात्र तोवर साप तिला अनेक वेळा चावला होता. कुत्र्यानं सापाला जबड्यात धरले होते आणि तो चावत असतानाही डॉगीनं त्याला सोडलं नाही. ही घटना मिरतमधील दौराला पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मोहल्ला रामपूर इथं घडली. रात्री 3 वाजेच्या सुमारास गावातील शेतकरी कल्लू यांच्या घरात एक विषारी साप शिरला होता. त्यावेळी कुटुंबातील सर्व सदस्य घरात झोपलेले होते. घरात साप शिरताना पाहून पाळीव डॉगी मिनी त्याला भिडली. सापानं मिनीला अनेक ठिकाणी चावा घेतला. मिनीचा भुंकण्याचा आवाज ऐकून कुटुंबातील सदस्य जागे झाले आणि बाहेर येऊन बघितले तेव्हा मिनी त्या सापाचा सामना करत होती. मिनीनं तो साप जबड्यात पकडला होता. तो साप मिनीला वारंवार चावा घेत होता, मात्र तरीही सापानं त्याला सोडलं नाही. काही वेळानं मिनी बेशुद्ध पडली आणि कुटुंबातील सदस्यांनी लोखंडी रॉडच्या सहाय्यानं सापाला पकडले आणि प्लास्टिकच्या पेटीत बंद केले आणि नंतर जंगलात सोडले. मिनी कुत्र्याला पशुवैद्यकीय डॉक्टरांकडे नेण्यात आले. तिथं तिच्यावर 27 तास उपचार चालले, मात्र अखेर तिचा काल मृत्यू झाला. यामुळे कुटुंब दुःखी आहे. आपण जेव्हा मिनीला घरी आणलं तेव्हा ती केवळ 1 महिन्यापेक्षा कमी वयाची होती. अगदी घरातील सदस्यांप्रमाणे तिचाही सांभाळ केला होता, असं संबंधित कुटुंबातील सदस्यांनी म्हटलंय. दरम्यान अशाच अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.